गायमुख ते शिवाजी चौक या दरम्यानचा मेट्रो लाईन दहा प्रकल्प वेगाने पुढे जात असून पंधरा डिसेंबरपर्यंत निविदा प्रक्रिया सुरू होईल, असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. या अनुषंगाने मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मुख्यालय येथे बोलावलेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळेस महानगर अतिरिक्त आयुक्त अश्विन कुमार मुदगल, महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. पूर्ण उंचावरील असलेल्या नऊ पॉईंट सात एक आठ किलोमीटर लांबीच्या या मार्गासाठी अंदाजे आठ हजार कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. या मार्गावर गायमुख, रेतीबंदर, चेनागाव, वर्सोवा, काशीमिरा आणि मीरागाव अशी एकंदर पाच स्थानकं प्रस्तावित आहेत. लाईनचा रंग हिरवा ठेवण्यात आला असून दोन हजार एकतीसपर्यंत चार पॉईंट सहासष्ट लाख प्रवासी दररोज या मार्गावरून प्रवासी कर प्रवास करतील असा अंदाज आहे. या लाईनसाठीचे डेपो मोगरपाडा येथे प्रस्तावित करण्यात आला आहे. तसंच गायमुख स्टेशनवर लाईन फोर ए आणि मीरागाव येथे लाईन नाईनशी इंटरचेंज सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. प्रकल्पासाठी सिस्टरा डी बी जे व्ही यांची जनरल कन्सल्टंट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान प्रकल्पास आवश्यक असणारी वनपरवानगी, सी आर झेड, मँग्रोव्ह, पान प्राणीजीव संरक्षण विभागाच्या परवानग्या आणि पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील परवानग्या मिळवण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जनरल कन्सल्टंटने मेट्रो साठ मीटर रस्त्याच्या बांधकामासाठीचे टेंडर दस्तावेज तयार केले असून लवकरच निविदा प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.